हिंगोली नगरपरिषद निवडणुकीसाठी निवडणूक विभागाच्या वतीने मंगळवारी 18 नोव्हेंबर रोजी दाखल अर्जाची छाननी केली. त्यात हिंगोली नगरपालिकेत 80, कळमनुरी नगरपालिकेत 68, वसमत नगरपालिकेत 15 अर्ज अवैध ठरले आहेत. जिल्ह्यात 3 नगरपालिकांची रणधुमाळी सुरू असून 17 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी इच्छुक उमेदवारांनी मोठ्या संख्येने नामनिर्देशनपत्र निवडणूक विभागाकडे दाखल केले. दाखल झालेल्या नामनिर्देशन पत्रांची छाननी 18 नोव्हेंबर रोजी करण्यात आली. अपूर्ण अर्ज, सूचकांची नावे नसणे यासह इतर कारणांमुळे हे अर्ज अवैध ठरवण्यात आले. हिंगोली नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासाठी 19 तर नगरसेवक पदासाठी 313 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. मंगळवारी छाननीमध्ये नगराध्यक्ष पदासाठीचे 7 आणि नगरसेवक पदासाठीचे 71 असे 80 नामनिर्देशनपत्र अवैध ठरवले. नगराध्यक्ष पदासाठी 12 तर नगरसेवक पदासाठी 223 उमेदवारी अर्ज शिल्लक राहिले आहेत. तर काही जणांनी 2 अर्ज दाखल केले होते. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी 9 उमेदवार रिंगणात आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी समाधान घुटुकडे व मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांनी दिली. तर कळमनुरी नगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्जाची छाननीत एकूण 68 उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्यात आले आहेत. यामध्ये नगराध्यक्ष पदाचे 7 तर नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या 61 अर्जांचा समावेश आहे. अवैध ठरलेल्या अर्जामध्ये पक्षाचा एबी फॉर्मचा अभाव, उमेदवारी अर्ज अपूर्ण असणे, सूचकांची संख्या अपुरी असणे यांसारख्या कारणांचा समावेश आहे. त्यामुळे अनेक इच्छुकांना धक्का बसलाय. छाननीनंतर नगराध्यक्ष पदासाठी 16 उमेदवारी अर्ज आणि नगरसेवक पदासाठी 146 अर्ज वैध ठरले. अध्यक्ष पदासाठी दोघांचे अर्ज दुबार असल्याने निवडणूक रिंगणात 14 उमेदवार शिल्लक आहेत. तर वसमत येथील नगरपालिकेसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालयात ही प्रक्रिया पार पडली. नगराध्यक्ष पदासाठी एकूण 27 उमेदवारांनी 28 अर्ज दाखल केले होते. त्यापैकी 15 अर्ज अवैध तर 13 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. सदस्य पदासाठी एकूण 320 अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी 131 अर्ज अवैध ठरले आहेत तर 189 उमेदवारांचे 259 अर्ज वैध ठरले आहेत.